परभणीतील धक्कादायक बातमीनं दिवसाची सुरुवात झाली. नववीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर शाळेच्या वाटेतच प्राणघातक हल्ला करण्यात आला. रक्ताच्या थारोळ्यात तडफडत असलेल्या विद्यार्थिनीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिच्या श्वास थांबले. प्रेम प्रकरणानेच तिचा शेवट केला की आणि कुणी तिची हत्या केली, पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
रक्ताच्या थारोळ्यात जगण्यासाठी धडपडणारी जयश्री, आधी जयश्री वावळ आणि आताची जयश्री रोहित गायकवाड. घरातून पलायन करत ज्या रोहित सोबत तिनं लग्नगाठ बांधली त्यानंच क्रूरपणे तिला मरणाच्या दारात ढकललंय.
सकाळी तिचा नवरा तिथं आला, बोरीत कोणाच्या तरी घरी राहिला आणि सकाळी शाळेत जाताना त्यानं ते वार केले. ते आम्हाला काय माहीत नाही, ते अजून आम्ही बघितलं पण नाही. आता इथं आल्यावर आम्हाला माहीत झालं सर्व. ते
पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करताय तुम्ही?
हा, तिथं आता बोरीमध्ये त्याला अटक केलं ना, डिपार्टमेंटनं अटक केलं त्याला.
काय दोघांचं लग्न झाल्याची माहिती आहे काय?
नाही, लव्ह मॅरेज आहे त्याचं. पळून नेली ती त्यानं मुलगी 2-3 वर्षापूर्वी आणि त्याच्या तिकडल्या घरवाल्याने लग्न लावून दिलं.
नववीच्या वर्गात शिकणारी जयश्री नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी शाळेत निघाली होती. ज्याच्या नावाचं कुंकू तिनं भांगेत प्रेमानं घरच्यांशी बंडखोरी करत भरलं होतं, ते कुंकूच वाटेत काळ बनून उभं ठाकेल, ही सकाळ तिच्या आयुष्याची संध्याकाळ ठरेल याची तिला अजिबात कल्पना नव्हती.
आम्हाला बोलवलं नाही, काय नाही, काय नाही.
मुलीचं वय किती होतं?
त्यावेळेला मुलीचं वय कमी होतं, मला वाटतं 16-17 असं, आता 18-19 वय आहे तिचं.
तुम्ही काही लोकांनी विरोध केला नाही का?
नाही, नाही, विरोध नाही केला मी, कारण विरोध करायला काही प्रॉब्लेम येत होता, कारण काय अशी गेलेली होती तशी गेलेली होती, त्याच्यामुळे विरोध नाही केला. मग ते हो.
सकाळी शाळेत जायला निघाले आणि रस्त्यामध्ये त्यांना
हो हो, हे दवाखाना आहे ना याचा बोरीचा, त्या बोरीच्या दवाखान्याच्या पाठीमागं घटना घडली.
तिनं प्रेमाच्या आणाभाका घेत ज्याची स्वप्न रंगवली त्या रोहित सोबत पळून जाऊन संसार थाटला. 2-3 वर्ष एकत्र नांदल्यानंतर महिनाभरापूर्वी ती माहेरी परतली. त्याच रागातून रोहितनं तिला संपवत या प्रेम कहाणीचा the end केला.
जयश्री वायवळ या विद्यार्थिनीने रोहित गायकवाड या नावाच्या मुलासोबत प्रेमविवाह केला होता. मात्र त्यांच्यामध्ये काही वाद झाल्यानंतर सदरील विद्यार्थिनी आपल्या आईवडिलाकडे 1 महिन्यापासून राहण्यासाठी आली होती. याचाच राग मनामध्ये धरून रोहित गायकवाड यांनी बोरी गाव गाठून तिच्यावर सकाळी कोयत्याने वार केला असल्याची माहिती देखील नातेवाईकांनी दिली आहे. प्रेम प्रकरणातून या मुलीचा आता अंत झाला असल्याने पाहावयास आपल्याला मिळत आहे.
प्रेमामुळे एकत्र आलेल्यांनी टोकाचा निर्णय घेत जोडीदाराचं रक्त सांडण्याची ही घटना. नवी मुंबईतील प्रेयसीची हत्या करून आत्महत्येची घटना ताजी असतानाच या धक्कादायक घटनेनं परभणी हादरलंय. यामागचं प्रतीक असलेलं प्रेम रक्तरंजित होऊ लागलंय. त्यामुळे प्रेमाची व्याख्या बदलते का असा प्रश्न निर्माण झालाय. परभणीहून अक्षय मुंडेसह रशीद इनामदार, pudhari news.